नमस्कार मंडळी, आज आपण बनवणार आहोत खूपच सोपी, झणझणीत आणि सगळ्यांच्या आवडीची मोठी भरली मिरची. ही रेसिपी तुम्ही जेवणात, डब्यात किंवा खास पाहुण्यांसाठी पण करू शकता. यासाठी लागणारे प्रमुख साहित्य आहे मोठी मिरची, बेसन पीठ, खिसलेलं खोबरे, उकडलेला बटाटा, कांदा, हळद, तीळ, मीठ, मिरची पावडर, गरम मसाला आणि चिंचेची आंबटगोड चटणी. सर्वात आधी आपण घेतल्या आहोत मोठ्या हिरव्या मिरच्या. येथे दाखविल्याप्रमाणे या मिरच्यांना एका बाजूने कापून घेऊन त्यातील बिया काढून टाकू. आता बेसन पीठ भाजून घेऊ. त्यासाठी कढईमध्ये बेसन पीठ घेऊन त्याचा कच्चापणा जाईल इतपत भाजून घेऊया. हे भाजलेले बेसन पीठ एका बाउलमध्ये काढून घेऊया व याच बाउलमध्ये आपण मिरचीत भरण्यासाठी सारण तयार करून घेऊ. आता यामध्ये उकडून कुस्करलेला बटाटा, बारीक चिरलेला कांदा, खिसलेले खोबरे, तीळ, चवीनुसार मीठ, हळद, मिरची पावडर व गरम मसाला हे सर्व साहित्य टाकून हे मिश्रण चांगले मिक्स करून घेऊ. यामध्ये थोडे पाणी टाकून हे मिश्रण मिरचीमध्ये भरता येईल इतपत ओलसर करून घेत आहोत. आता हे तयार झालेले मिश्रण पूर्ण मिरचीमध्ये आतून भरून घ्यायचे आहे. अशाच पद्धतीने आपण सर्व मिरच्यांमध्ये मिश्रण भरून घेऊया. या भरून घेतलेल्या मिरच्या आपण थोडेसे तेल वापरून तवा फ्राय करून घेणार आहोत. यासाठी तव्यामध्ये थोडेसे तेल घेऊन हे तेल तव्यामध्ये चांगले पसरून घेऊ. तेल गरम झाल्यावर हळूहळू मिरच्या तव्यावर टाकून घेऊ व झाकण ठेवून मंद आचेवर भाजून घेऊ. मिरच्या सर्व बाजूनी चांगल्या भाजण्यासाठी थोड्या वेळाने त्या पालटून घेऊ.
बेसन आणि खोबरे यामुळे भरलेली मिरची खूपच स्वादिष्ट लागते. यावर आता आपण चिंचेची आंबट गोड चटणी टाकत आहोत. भाकरी, चपाती किंवा अगदी वरण भातासोबत सुद्धा अशी चटणी लावून मिरची अप्रतिम लागते. ही चटपटीत मिरची तुम्ही घरी नक्की करून पहा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट्स करायला विसरू नका. अशीच कुरकुरीत क्रिस्पी भेंडी फ्राय रेसिपी पाहण्यासाठी स्क्रीनवर दिसणारा व्हिडिओ जरूर पहा. चला तर मग पुन्हा भेटूया नव्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत खा प्या निवांत रहा.